अंबड मनपा शाळेत स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य छत्री वाटप सोहळा संपन्न झाला. प्रथमतः उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या औचित्यावर महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने तसेच युवकांचे प्रेरणास्थान श्रीकांतदादा शिंदे यांच्या पुढाकारातून अंबड मनपा शाळेत विद्यार्थिनींना छत्री वाटपाचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक उत्तम दोंदे, सुमित दातीर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. उपस्थित मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थिनींना छत्र्या वाटण्यात आल्या. या पावसाळ्यात शाळेत ये जा करताना विद्यार्थिनींच्या आरोग्य आणि सोयीसाठी हा उपक्रम राबवण्यात आल्याचं आयोजकांनी सांगितलं आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रात प्रथमच एखाद्या उपमुख्यमंत्र्यांनी संपूर्ण राज्यभर छत्री वाटपाचा कार्यक्रम राबवला असून या उपक्रमाचे स्थानिकांसह सामाजिक वर्तुळात सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमादरम्यान विद्यार्थिनींनी सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या उपक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर राबवण्यात आलेल्या या सामाजिक कार्यामुळे केवळ विद्यार्थिनींच्या सोयीची तरतूद झाली नाही, तर शिक्षणासोबतच त्यांच्या सामाजिक बांधिलकीची जाणीव वृद्धिंगत झाली. याबाबत सुमित दातीर यांनी माहिती देत मनोगत व्यक्त केले.
उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने असंख्य युवकांचे प्रेरणास्थान श्रीकांतदादा शिंदे यांच्या सहकार्याने आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त अंबड मनपा शाळा येथे शिवसेना पक्षाच्या वतीने येथील माजी नगरसेवक उत्तम नाना दोंदे यांच्या वतीने छत्री वाटप करण्यात, शालेय विद्यार्थिनींना छत्री वाटप करण्यात आले आहे. तसेच उपमुख्यमंत्री, राज्याचा पहिला असा उपमुख्यमंत्री ज्याची योजना की ज्याचं काम हे सामान्य विद्यार्थ्यांपर्यंत, विद्यार्थिनींपर्यंत त्यांच्या योजना येतात, त्यामुळे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आनंदोत्सव साजरा केला आहे.
या सोहळ्याला उत्तम दोंदे, सुमित दातीर, नितीन दातीर, मंदा दातीर, माजी नगरसेवक राकेश दोंदे, शरद फाडोळ, रामदास दातीर, गोरख दातीर, कैलास दातीर, मोतीराम दातीर, अरुण दातीर, निलेश वाघमारे, भूषण साबळे यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.